आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
गाडी अडीच लाखांची आणि लक्षणं मात्र <laughs> अहो, वीस हजारांचा मोबाईल घेतला तर आपण त्याला शंभर रुपयाचे कव्हर लावतो, परंतु अडीच लाखांच्या गाडीचे मूळ सायलेन्सर काढून बाजारातले हलक्या दर्जाचे दोन अडीच हजारांचं साय फटाके फोडणारे सायलेन्सर लावून आपली आणि बुलेट कंपनीची इज्जत घालवणाऱ्या सुमारे सत्तर बुलेटचा बाजार आज शहर वाहतूक शाखेने भरवला होता. जालना शहरात सर्वच पोलीस ठाण्यांच्या अधिकाऱ्यांनी सायंकाळी नाकाबंदी करून या फाटक्या, माफ करा, फाटक्या नाही, फटाके फोडणाऱ्या बुलेट शहर वाहतूक शाखेत जमा केल्या. जोपर्यंत मूळ सायलेन्सर बसवत नाहीत तोपर्यंत ही वाहने सोडलीच नाहीत. सायलेन्सरचा जर आवाज फटाक्यासारखा येत असेल तर एक हजार रुपये दंड. वेगवेगळ्या दादा, भाऊ, काका, मामा, नाना, नानी अशा प्रकारच्या नंबर प्लेट असतील तर पहिल्यांदा पाचशे आणि दुसऱ्यांदा पुन्हा एकदा पाचशे असा सुमारे एक ते दोन हजार रुपयांचा तो दंड आणि सायलेन्सर बसवण्यासाठी मेकॅनिकचा अडीच ते तीनशे रुपयांचा दंड असा साधारणतः दीड ते दोन हजार रुपयांचा दंड आज या बुलेट राजांकडून वसूल करण्यात आला. दरम्यान हे सर्व सायलेन्सर शहर वाहतूक शाखेने जप्त केले आहेत. रात्री बेरात्री गल्लीबोळातून फटाके फोडत आबालवृद्धांना त्रास देणारे असे बुलेटवाले आता पोलिसांच्या रडारवर आहेत. त्यासोबत पोलीस अधीक्षकांनी देखील आश्वासन दिले आहे की कोणी जर कंप्लेंट केली तर त्यावर देखील शहानिशा करून कारवाई केली जाणार आहे. या सर्व वाहनांची पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल आणि अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांनी पाहणी केली आहे. पाहुयात काय म्हणाले पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल.
जालना शहरात बरेच दिवसापासून हे मोटरसायकलचे सायलेन्सरची कर्कश ध्वनीची तक्रार वारंवार नागरिकाकडून प्राप्त होत होती. त्यासाठी आज जालनाची ट्रॅफिक पोलीस, शहर वाहतूक शाखा तसेच लोकलचे पोलीस स्टेशनचे कदीम जालना शहर, सदर बाजार आणि तालुका यांच्या स्टाफने मिळून एक जॉईंट मोहीम राबवलेली. असे ज्या गाडियामध्ये मॉडिफाईड सायलेन्सर आहे त्याच्यावर कारवाईसाठी आणि करीब दोन तासाची मोहीममध्ये सात अधिकारी आणि चाळीस पण कर्मचारी सामील झाले आणि बासष्ट अशी गाडिया त्यामध्ये पोलिसांनी त्याच्यावर कारवाईसाठी त्यांनी आणलेली आहे आणि त्याच्यावर मोटर वाही वाहन कायद्याअंतर्गत फाईन करण्याचा आणि इतर कायदेशीर कारवाई करण्याचा आता मोहीम सुरू आहे. कारवाईची पद्धत आता सुरू आहे. ही कारवाई आता मी पी आय शहर वाहतूकचे इंगळे साहेब यांना सूचना दिली आहे की दर आठवड्यात किमान एक दिवस ही मोहीम त्यांनी राबवलेली पाहिजे आणि बदलून बदलून राबवलेली पाहिजे. सो that ही एक मेजर तक्रार आहे. खासकर सिनियर सिटीजन्सला याचा मोठा त्रास होतो. रात्री बेरात्री असे लोक बाईकवर फार मोठ्याने आवाज करून सर्वाचे पब्लिक न्यूसेन्स क्रिएट करतात. तसेच जो गॅराजवाले किंवा दुकानवाले हे यांना सप्लाय करत आहे त्याची पण चूक आहे. त्याची पण एक वॉर्निंगसाठी मीटिंग या आठवड्यामध्ये शहर वाहतूकचे पी आय साहेब घेणार आहे आणि आणि त्याला लेखीमध्ये सूचना देणार. जरी त्याच्यानंतर पण ते सापडते सप्लाय करताना तर त्याच्यावर पण कायदेशीर कारवाई केली जाईल.
सर, एखाद्या एखाद्या नागरिकांनी जर फोटो पाठवून एखाद्या मोटरसायकलचा किंवा बुलेटचा फोटो पाठवला, त्याच्यावर तुम्ही कारवाई करणार का?
खरोखर जर आपण प्रश्न विचारल्यावरून दिल्ली पोलीसनी आता नुकतेच असा एक त्यांनी सिस्टमच सुरू केला आहे की नागरिकांनी फोटो टाकले तरी त्याच्यावर चलान फाडता येईल. तर जर कोणी नागरिकांनी आमच्याकडे पण फोटो पाहिले, आम्ही व्हेरीफाय करू आणि व्हेरीफायमध्ये काय सापडलं तर कारवाई करू. प्लस सोबतच त्याच्यामध्ये अजून आपण विचारलं म्हणून आपण नुकतेच आता सी सी टी व्ही सगळ्या सिटीमध्ये बसवलेले आहे. पंधरा ऑगस्टपर्यंत आमचं टार्गेट आहे त्याला पूर्णपणे सुरू करण्याचं. थोडा बॅकएंडचा अजून त्याचं काम बाकी आहे. ते सुरू झाला की त्याच्यामध्ये नंबर प्लेट रीडरचे पण बरेच ठिकाणी कॅमेरेज आहे आणि एक ट्रॅफिकचा कर्मचारी आमच्या कंट्रोलमध्ये बसणार. तर जर कोई असा मोठे जो रॉंग साईड किंवा असे प्रकारचे बुलेट वगैरे गाडी सायलेन्सर बदलून त्याच्यावर करत दिसला तर डायरेक्ट कंट्रोलमध्ये बसून पण त्याच्यावर फाईन फाडलं जाईल.
शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी ही सर्व वाहने जप्त केली आहेत आणि सर्व सायलेन्सर देखील आपल्या ताब्यात ठेवून घेतले आहेत. त्यामुळे पुढील काही दिवस का होईना या बुलेटच्या फडफडपासून सुटका मिळणार आहे. दिलीप पोहनेरकर, E D T V news, Jalna.